पुनावाला कंपनीत कंत्राटकाम करत असताना हडपसर आणि परिसरात सचोटीने व्यवसाय उभा करून गोसावी समाजातील युवकांना स्वावलंबी बनवण्याचे काम बाजीराव धांदे आणि कुटुंबियांनी केले. ज्वेलर्स क्षेत्रात नव्याने काम सुरू केले असून त्यांच्या व्यवसायाची भरभराट होईल, असे प्रतिपादन स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे यांनी केले. हडपसर डीपी रस्त्यावर श्री आंबेकर ज्वेलर्स 28 या भव्य शोरूमचे उद्घाटन स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे यांच्या हस्ते झाले. प्रसंगी माजी उपसभापती संदीप तुपे, साधना सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब तुपे, विजय तुपे, प्रदीप गोगावले, मनोज होळकर, आबासाहेब कोरडे, राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर औद्योगिक सेलचे अध्यक्ष सचिन मोरे, सुरेश वाघमारे, प्रवीण चोरघडे, डॉक्टर अशोक सावंत, शंकर वाघमारे, दादासाहेब घाडगे, राजू पठारे, सुनील जाधव, भाऊसाहेब जाधव, तानाजी पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांनी श्री अंबिका ज्वेलर्स 28 शोरूमला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. हडपसरमधील हा परिसर पुण्यातील लक्ष्मी रोड सारखे मार्केट निर्माण होणारा असेल. व्यावसायिकांना येथे चांगली संधी आहे. हा डीपी रस्ता सोलापूर रोड ते नगर रोड असा जोडला जाणार असल्याने व्यावसायिकांनी या परिसरात व्यवसाय करण्यास पुढे यावे, असे आवाहनही दिलीप आबा तुपे यांनी केले आहे. कार्यक्रमाचे आयोजन बाजीराव धांदे, चंद्रकांत धांदे, सुरेश धांदे, संजय धांदे, किशोर धांदे, सागर धांदे, बापू धांदे, सुभाष धांदे, अतुल धांदे, शशिकांत धांदे, दत्तात्रय चव्हाण, तुकाराम पवार यांनी केले. आयोजक बाजीराव धांदे यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करून आभार मानले.
धांदे व त्यांच्या परिवारानं या ठिकाणी आज श्री अंबिका ज्वेलर्स या व्यवसायामध्ये नव्याने पदार्पण करीत आहेत. आत्ता या ठिकाणी त्यांच्याविषयी जी संदीपजी तुपे यांनी सांगितलं की सुरुवातीला पुनावाला ग्रुपशी अतिशय घरातले संबंध निर्माण केले, त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांची विश्वासार्हता आणि त्या विश्वासार्हतेच्या जोरावरती त्यांनी शेकडो मुलं त्या ठिकाणी कामाला लावली, उद्योगाला लावली आणि शेकडो कुटुंबाला उभं करण्याचं काम बाजीराव धांदेंनी केलेलं आहे. त्या व्यवसायातून ते आज त्या ज्वेलरीच्या व्यवसायामध्ये पदार्पण करीत आहेत. मूळ कुठलाही व्यवसाय करत असताना त्याच्या पाठीमागं दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणा. त्या दोन्ही गोष्टी बाजीराव धांदेंच्या जवळ असल्यामुळं या व्यवसायामध्ये ते लवकरात लवकर अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होतील अशी मी माझ्या काळे कुटुंबियाच्या वतीनं आणि थेऊरवासियांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी श्री अंबिका ज्वेलर्स या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी.
या दालनाचं उद्घाटन आदरणीय स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीपबाबा तुपे यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आज या दालनाची पार्श्वभूमी जर पाहिली किंवा आपल्या बाजीराव आप्पांची पार्श्वभूमी जर पाहिली तर अतिशय खडतर परिस्थितीतून त्यांनी हे विश्व निर्माण केलेलं आहे. आणि हे विश्व निर्माण करत असताना त्यांनी गोसावी समाज असेल, गोसावी समाजाला एक प्रेरणास्थान म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण बाजीराव आप्पांसारखं एक चांगलं कर्तृत्ववान व्यक्ती या ठिकाणी आज आपण नवीन नवीन व्यवसाय चालू करत असताना पाहत आहे. आज या चौकाचं पूर्ण रूपच बाजीराव आप्पांनी बदलून टाकलेलं आहे. अनेक व्यवसाय या ठिकाणी या चौकामध्ये अंबिका नावाने या ठिकाणी आणले, त्यामुळं या चौकाचं नावच तसं म्हटलं तर अंबिका चौक पडलेलं आहे ते बाजीराव आप्पांमुळं. आणि हे सर्व होत असताना त्यांनी हे विश्व निर्माण करत असताना पुनावाल्यासारख्या एक महान व्यक्तीला ज्याचं जगामध्ये नाव आहे त्यांचा वश म्हणण्यापेक्षा एक विश्वास संपादन करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि आपल्या भागातील अनेक मुलं त्या ठिकाणी कामाला लावायचा प्रयत्न बाजीराव आप्पांनी केला. आणि अशा परिस्थितीत एकदम तसं मी पहिल्या 92 पासून मी बाजीराव आप्पांना एक जवळून ओळखतो लहानपणापासून. बाजीराव आप्पांचं व्यक्तिमत्व एकदम दिलखुलास मन मिळव असं हे व्यक्तिमत्व आणि त्याच्यामुळंच त्यांनी समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवून आणि एक चांगलं व्यावसायिक उद्योजक म्हणून नावारूपाला ते आलेले आहेत. आज हडपसर जर पाहिलं तर स्वकष्टातून एकदम खडतर परिस्थितीतून निर्माण केलेलं विश्व हे दशरथ जाधव साहेब म्हणजे ते एक आदर्श आहेत आपल्या हडपसर भागाचं. जर व्यावसायिक कुणाला व्यवसाय चालू करायचा असेल तर दशरथ जाधव साहेबांचाच त्यांनी आपण आदर्श घेतला पाहिजे. आणि जर गोसावी समाजामध्ये जर म्हटलं किंवा आपल्या सगळ्यामध्ये जर म्हटलं तर बाजीराव आप्पा हे एक आदर्शच म्हटलं पाहिजे, कारण त्यांनी खूप बिकट परिस्थितीतून हा सगळा विश्व निर्माण केलेला आहे. आणि आज तुम्ही दालन जर इथं पाहिलं तर एकदम उत्कृष्ट असं छोटंसं का होईना पण व्यवस्थित असं त्याचं फर्निचर असेल किंवा मांडणी असेल एकदम चांगली केलेली आहे. आणि बाजीराव आप्पांनी त्यांचा प्रयत्न पूर्णपणे यशस्वी होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आबांनी सांगितल्याप्रमाणे 28वी
आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहानं उपस्थित आहोत. या दालनाच्या निमित्तानं उपस्थितांमध्ये संदीप नाना असतील, विजय बाबा असतील, आमचे शारदा बँकेचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब तुपे असतील, जगताप असतील, बैरट असतील, बाळासाहेब तुपे नाना व इतर सर्व आणि ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत ते आपले सर्वांचे सहकारी बाजीराव धांदे, त्यांचा परिवार आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे आपण सर्वच जण आज या नवीन व्यवसायाला बाजीरावनी, खरं तर बाजीरावनी मला 15 दिवसापूर्वी येऊन सांगितलं की मी असा असा एक नवीन व्यवसाय तयार करतोय आणि काय व्यवसाय करतोय मला जरा उत्सुकता लागली, म्हणून मी विचारलं कसला व्यवसाय करतोय. ज्वेलरी. आणि आपल्या गोसावी समाजामध्ये धांदे परिवारामध्ये चव्हाण परिवार असेल किंवा बामणे परिवार असेल, या याच्यामध्ये आपण मी कधी काळी असा विचार पण करत नव्हतो की मी ज्वेलरीचं दुकान या ठिकाणी टाकेल, पण खरोखर मनाला आनंद वाटला की त्यांच्याच कुटुंबातील एक त्यांचा चुलत भाऊ, मी बाजीरावला थोडी माहिती विचारली, म्हणलं आपल्याला अनुभव काय त्यातला, तर बाजीरावने सांगितलं की माझाच एक चुलत भाऊ एका पेढीमध्ये 18 वर्ष त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्याला त्या ज्वेलरीच्या ह्याच्यातला अतिशय चांगला अनुभव आहे आणि त्यालाच आता आपण हा व्यवसाय सुरू करण्याच्या संदर्भामधून पार्टनर म्हणून घेतलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच आपण हे बाजीरावचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. मी हे सर्व सांगण्याचं कारणच हे आहे, बाजीराव ज्यावेळेस श्रीराम कंपनीच्या माध्यमामधून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं एक त्यांची श्रीराम कंपनीचे आपले पुनावाला साहेबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना एक ग्रुप चालवण्यासाठी दिला आणि त्या ग्रुपच्या चालवण्याच्या माध्यमामधून अनेक कुटुंबातील मुलं आज बाजीरावच्या माध्यमामधून त्या ठिकाणी श्रीराम कंपनीमध्ये आपण कामाला लावलेली पाहिलेली आहेत. तदनंतर आता वेगवेगळे आणखीन त्यांनी व्यवसाय केलेत, अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती केली. या रोडवरती सुद्धा अतिशय दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून चांगल्या रोडच्या बाजूची जागा आणि या ठिकाणी एक 5-6 शॉप्स बाजीरावने या ठिकाणी सुरू केले आणि नवीन वेगवेगळे व्यवसाय आपल्या कुटुंबातील घटकांना या ठिकाणी सुरू करण्यामध्ये बाजीरावने अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी उपक्रम केला. त्याबद्दल मी गोसावी समाजाच्या वतीनं, त्याचप्रमाणे आम्हा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती आपली होत राहो आणि समाजाची होत राहो आणि या समाजाबरोबर आपल्या भागातील सर्व कार्यकर्त्यांची होत राहो अशा प्रकारची सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करते आपल्याला निश्चितपणानं मिळेल. कारण भविष्यामध्ये हा रस्ता आपला अतिशय चांगल्या पद्धतीनं उभारणीला येणार आहे. कदाचित पुण्यातील लक्ष्मी रोड सारखी परिस्थिती आपल्या रोडला काही दिवसानंतर पाहायला मिळेल अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी निश्चितपणानं आहे. कारण हा जरी आज 18 मीटरचा रोड असला तरी हा 24 मीटरचा रोड आहे. पलीकडनं जाणारा मगरपट्ट्याला जोडणारा हा तो 24 मीटरचा रोड आहे आणि 18 मीटरची कनेक्टिव्हिटी ही नगर रोडला जाऊन मिळणारी आहे. त्यामुळे एक ट्रान्झिट हब या ठिकाणी निश्चितपणानं भविष्यामध्ये होणार आहे आणि त्या दृष्टिकोनामधून आपण एक चांगला व्यवसाय या ठिकाणी सुरू केला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण हा व्यवसाय करत असताना जो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला आहे, अशीच दृष्टी सर्व समाजावरती आपली असू द्यावी अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला उत्तरोत्तर प्रगती हो अशा प्रकारची. कारण आणि 28चा सुद्धा मला वाटलं बाजीरावने आपल्याला काहीतरी चुकीची माहिती सांगितली. श्री
नूतन वर्षाच्या, इंग्रजी नूतन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. आज आपल्या सर्वांचे सहकारी आणि उद्योजक बाजीराव धांदे आणि त्यांच्या कुटुंबियांनी अंबिका ज्वेलर्स या नावानं नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवीन असा संकल्प त्यांनी केलेला आहे. निश्चित आज आपल्या सर्व परिसरामध्ये एक चांगल्या अशा सुवर्ण पिढीची आवश्यकता होती आणि पूर्वी आपण असं म्हणायचो की ज्याचा व्यवसाय त्यांनीच करावा, परंतु बदलत्या काळामध्ये असं काही राहिलं नाही. ज्याच्याकडं गुणवत्ता आहे, कष्ट करायची तयारी आहे, ग्राहकांना सेवा देण्याची सचोटी आहे, असा माणूस मग कुठल्याही क्षेत्रामध्ये पदार्पण केलं तर तो निश्चित यशस्वी होतो. पूर्वीच्या काळी असं म्हणायचे की मराठी माणसाला धंदा जमत नाही, मराठी माणसाने धंदा करू नये, मराठी माणसाने आपली शेती करावी नाहीतर नोकरी करावी, त्याला काही धंद्यात यश लाभत नाही. म्हणजे हे मराठी माणसाच्या मनामध्ये बाहेरच्यांनी यांनी धंदा करू नये म्हणून घुसवलेलं होतं. आता ज्यावेळी मराठी माणूस धंद्यात पडलाय तेव्हा त्यांना नोकरी करायची पाळी येते, जे आपल्याला सांगत होते की मराठी माणसाला धंदा जमत नाही. त्याच्यामुळं आज धांदे कुटुंबियांनी हे जे नवीन सुवर्ण दालन उघडलंय, मी आत्ताच आतून सगळी पाहणी केली, अतिशय सुबक असं कलात्मक फर्निचर या ठिकाणी बनवलेलं आहे, रंगसंगती चांगली आहे, अगदी इंटेरियर त्यांनी अतिशय सौम्य असं केलेलं आहे. त्यामुळं इंटेरियर सुखद असून सुद्धा सोन्याच्याच दागिन्यांकडे तुमचं लक्ष जाईल, इतर ठिकाणी लक्ष जाणार नाही, याची काळजी धांदे कुटुंबियांनी बरोबर घेतलेली आहे. आज सर्वसामान्य माणूस गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघतो. अडीअडचणीच्या काळामध्ये आपल्या घरात असलेला हा डाग आपल्याला कधीही मदतीचा हात देईल म्हणून माणूस त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असतो आणि या गुंतवणुकीसाठी एक नवीन दालन अंबिका ज्वेलर्सच्या माध्यमातून आज हडपसर परिसरात होतं, याचा आपल्या सगळ्यांना सार्थ असा आनंद असला पाहिजे. आणि एक मराठी कुटुंब आज सोन्यासारख्या व्यवसायामध्ये पदार्पण करतं याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित अभिमान आहे. धांदे साहेब, तुम्ही सचोटीने अनेक वर्ष काम केलं, श्रम कंपनीत अनेक वर्ष काम केलं, इतरही अनेक व्यवसायामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, पण या धंद्यामध्ये मात्र अतिशय सावध राहायला लागतं, कारण जोखीम मोठी आहे.
दिसतं बारीक पण एवढीच आहे ते लाख रुपयाचं आहे. त्याच्यामुळं अनेक ठिकाणी आपण बघतो, बोलण्याच्या नादात गुंतवून चार माणसं येतात, मागचा माणूस काहीतरी खिशात घालतोय. तर याच्यावर तुम्हाला सगळ्यांना लक्ष ठेवावं लागेल.
प्रगतिशील शेतकरी आणि एक व्यावसायिक बाळासाहेब तुपे, त्याचप्रमाणे नानासाहेब तुपे हे आणि आपण सर्व याच ठिकाणी माझ्या एक छोट्याशा आमंत्रणाचा सन्मान ठेवून आपला अमूल्य वेळ खर्च करून याच ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि माझ्या कुटुंबाला आणि मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं आभारी आहे आणि ऋणी पण राहील. आणि असंच प्रेम यापुढे तुम्ही आमच्यावर ठेवावं अशी मी परमेश्वराच्या सदिच्छा व्यक्त करतो आणि माझी.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.